तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चढ्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Ambernath तालुक्याच्या चिखलोली गावात प्रथमच आरोग्य केंद्राची स्थापना करण्यात आली असून या आरोग्य केंद्राचे उद्घाटन स्थानिक नेते शरद म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. तर या प्रसंगी शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. शासनाच्या आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत या आरोग्यवर्धिनी केंद्राची स्थापना करण्यात आली असून नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन शरद म्हात्रे यांनी केलंय.
आज चिखलोली गावामध्ये आयुष्य भारत अभियानांतर्गत जी आयुष्यमान आरोग्य योजना आहे त्याच्या अंतर्गत या दवाखान्याचे उद्घाटनात झाले. सांगता येईल असं की चिखलोळकरांना शासनाच्या पहिल्यांदाच काही योजनांचा फायदा मिळतो आहे. आजपर्यंत अशा कुठल्याही योजनांचा फायदा या गावाला झालेला नाही, कुठल्याही नाही. म्हणजे देश स्वतंत्र होऊन 70 वर्ष झाली आणि नगरपालिकेत असलेलं हे गाव अत्यंतिक दूरगामी खेड्यासारखंच जगत आलं आहे. आत्ता आत्ता हे रस्ता झाला आहे, तोही काही वर्षातच झाला आहे, हेही झालं आहे. शाळा आमच्या पडक्या आहेत, पण चला एक चांगली सुरुवात होते आणि ग्रामस्थांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि अशा तऱ्हेच्या अन्यही काही योजना गावात येतील असा प्रयत्नही करावा आणि त्याला योग्य प्रतिसादही दिला पाहिजे. तरी ही हॉस्पिटल जो आज झाला आहे याचं उद्घाटन झालं असंही जाहीर करतो आणि ग्रामस्थांना शुभेच्छा देतो की ह्या योजनेचा आरोग्यासाठी चिखलोली गावच नाही तर चिखलोली पाडा असेल, इथली ठाकूरवाडी असेल, आसपासच्या परिसरातील सर्वांना याचा उपयोग झाला पाहिजे अशा मी शुभेच्छा देतो. सोयीसुविधा म्हणजे किमान ज्या गरजा होत्या किमान त्याही आजपर्यंत नव्हत्या. आत्ता आत्ता हा कॉन्क्रीटचा रस्ता झाला आहे, गावात लाईट लागल्या आहेत, तेही रस्ते सर्व नाही झाले, काही रस्ते अजून व्हायचे बाकी आहेत. शाळेच्या दुरावस्था आहे ती झाली पाहिजे. रस्ता झाला आहे परंतु त्याला गटार दिसत नाही. सार्वजनिक शौचालयाची आवश्यकता आहे ते कुठे दिसत नाही. तर अशा मूलभूत गरजाही नाहीत. बाकी जर का आपण विचार केला की एखादा चांगलं क्रीडांगण असावं का, एखादा इथे अन्य काय म्हणता येईल गार्डन असावं का, तर असं काहीच नाही. पण प्राथमिक ज्या विषय आहेत तेही आजपर्यंत या गावस्थाना मिळाले नाही. फक्त यांच्या जमिनी शासन करते घेत गेली.
तर यावेळी आरोग्य केंद्राच्या प्रमुख डॉक्टर अहिल्या डिके यांनी कोणत्याही रुग्णाची दिशाभूल होणार नाही, तसेच प्रत्येक रुग्णाला आरोग्याची प्राथमिक सुविधा मिळेल आणि नागरिकांची गैरसोय होणार नाही याकडे प्रामुख्याने लक्ष दिलं जाईल असं सांगितलं.
आता चिखलोली गावात माझं सर्वांनी इतकं छान स्वागत केलं त्याबद्दल सगळ्या नागरिकांचा धन्यवाद करते मी सर्वप्रथम. आणि या गावातल्या सगळ्या नागरिकांना मी उत्तमोत्तम सेवा देईल आणि कायमच अवेलेबल असेल सगळ्यांसाठी अशी मी आशा देते सगळ्या. इथे सगळ्या प्रकारची OPD आपण बघूया, जेणेकरून आपल्याला सगळ्या पेशंटला गाईड करता येईल की त्यांनी पुढे कुठे जायचं. बेसिक आपण सगळी ट्रीटमेंट इथे करणार आहोत आणि जर काही मेजर असेल, काही रक्ततपास वगैरे करायचा असेल तर आपण जवळच्या शासकीय रुग्णालयात त्यांना रेफर करूया. तसंच म्हणजे कसं आहे, कुठेच मिसगाईड नाही झाला पाहिजे पेशंट. कुठल्या पेशंटला कधी आणि कुठे जायचं हे सगळं आपण व्यवस्थित सांगूया आणि प्राथमिक जी सुविधा आहे ती तर आपण प्रत्येकालाच देऊया.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ 0 डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई EMI नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स 9004357772 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा. तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.